संतोष देशमुख हत्येदिवशीचा CCTV समोर, गाडी सोडून सहा आरोपी पळाले. संतोष देशमुखांच्या हत्येच्या दिवशी संध्याकाळी सहा आरोपी हे वाशीमध्ये असल्याचं दिसून आलं. त्या ठिकाणी त्यांनी गाडी सोडली आणि पळून गेल्याचं CCTVत कैद झालं. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक नवीन CCTV समोर आलाय. ज्या दिवशी संतोष देशमुखांची हत्या झाली होती त्या दिवशी म्हणजे 6 डिसेंबर रोजी या प्रकरणातील सहा आरोपी गाडी सोडून पळून जात असल्याचं CCTV समोर समोर आलंय. हा CCTV Dharashiv जिल्ह्यातील वाशी परिसरातील पारा चौकातील संध्याकाळी 7 वाजताचा आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी हत्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील वाशी या ठिकाणी पोहोचले. त्यानंतर त्यांनी पारा चौकात गाडी सोडली आणि पळून गेले. आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळेसह सहा जण पळून जाताना दिसत आहेत. 4 तासात आरोपींनी काय काय केलं? सरपंच संतोष देशमुखांची हत्या केल्यानंतर ते सहा आरोपी धाराशिवपासून जवळपास 70 ते 80 किलोमीटर अंतरावर असलेल्या वाशीमध्ये पोहोचले. हत्येमध्ये वापरण्यात आलेली काळी स्कॉर्पिओ घेऊन हे आरोपी वाशीमध्ये पोहोचले, पण पारा चौक या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी गाडी त्याच ठिकाणी सोडली आणि पळ काढला. हे घटना CCTV मध्ये कैद झाले. संतोष देशमुखांचं अपहरण 9 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता होतं. त्यानंतर संध्याकाळी 5 वाजता त्यांची हत्या होते आणि संध्याकाळी 7 वाजता हे आरोपी वाशीमधून पळताना दिसतात. या 4 तासांच्या काळात नेमकं काय घडलं आणि आरोपी वाशीपर्यंत कसे पोहोचले याचा तपास पोलीस करतात. वाशीपर्यंत हे सहा आरोपी एकत्रच होते. त्यानंतर ते वेगवेगळ्या ठिकाणी पळून गेल्याची शक्यता आहे, कारण या प्रकरणातील दोन आरोपींना पुण्यातून अटक करण्यात आली. कृष्णा आंधळे अद्याप फरार असून संतोष देशमुखांची हत्या करणाऱ्या आरोपींपैकी 5 जणांना अटक करण्यात आली, तर कृष्णा आंधळे हा 2 महिन्यांपासून फरार आहे. कृष्णा आंधळेचा घातपात झाला असावा अशी शक्यता काही जणांनी वर्तवली आहे. पोलीस अद्याप त्याचा शोध घेत आहेत. त्याला अटक झाल्यास या प्रकरणाचं अंतिम सत्य सर्वांसमोर येण्याची शक्यता वर्तवली जाते. या हत्या प्रकरणात जी काळी स्कॉर्पिओ वापरण्यात आली होती ती पोलिसांनी ताब्यात घेतली आहे.